दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik मुंबई महामार्गावर राजूर फाटा येथील करिश्मा धाब्याजवळ आज दिनांक दोन सप्टेंबर रोजी सकाळी साडेआठ वाजता दोन कारची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झालाय. धडक झाल्यानंतर एक कार थेट टायरच्या दुकानात घुसली. या अपघातात एक जण गंभीर तर चार जण जखमी झाले असून जखमींना जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या मोफत रुग्णवाहिकेने तात्काळ घटनास्थळी दाखल होत पोलिसांच्या मदतीने पुढील उपचारासाठी वाडीवर येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले. जखमींची नावे संजय एकनाथ मेदडे वय छत्तीस वर्ष, समाधान संपत मेदडे वय एकतीस वर्ष, ज्ञानेश्वर काळू धात्रक वय एक्केचाळ वर्ष, काशीनाथ सांगळे वय पंचेचाळीस वर्ष, संदीप लहानू बागुल वय सत्तेचाळीस वर्ष, राहणार मोडाळे, तालुका इगतपुरी अशी आहेत. भगीरथ अतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.